थोड्याच वेळात निघू आम्ही आता. 11:30 वाजायला आलेले आहेत.
शिव मंदिर वळवली. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. पवित्र मंगलकारकम हरि ओम अनंत श्री पवित्र.
तर नमस्कार मंडळी, मी आहे Rohit Chindhrankar आणि तुमचं माझं यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. तर उद्या Mahashivratri आहे, तर आज पहाटे 12 ते 1 पूजेचा मान आम्हाला भेटलेला आहे मोहरीला मानात या वर्षीचा. तर आम्ही तयारी करून सगळी तिकडेच चाललो आहे. तर सध्या वाजलेत 11 वाजतील आता.
अरे ना ते
तर 11:30चं टायमिंग दिलेलं आहे, तर सगळी तयारी करतात.
यो बोलतोय बघ.
तर आम्ही शंकराच्या देवळावरती जाणार आहोत इथनं डायरेक्ट. तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये आणि असंच सपोर्ट करत राहा. चला चला लवकर, तयारी झालेली आहे. अरे बाबा, कालन झाले आमची, टाईम झाले. लाईटी बंद करा, ते असं असतं, पला पला करायचं ना, लाईटी मला बंद करायला. आई पण रेडी झालेली आहे. वाकरता काय वाकरता वेणी, अरे बाबा हे घातलेला ताई. इकडं हे दोघी पण रेडी झालेले आहेत. अरे इकडं सगळ्या वाईट वाईट झाल्या. थोड्याच वेळात निघू आम्ही आता. 11:30 वाजायला आलेले आहेत. आता बहिणीच बोलतं तुम्ही जा पुरं रिक्षा घेऊन आईच्या सोबत, आम्ही यावं बोलतो दोघी जणी नंतर. तिकडं अजून आमची ट्रिम्पिंग क्रिम्पिंग चिम्पिंग चालू आहे. <laughs> चला मग आम्ही जातोय पुढं, या दोघी येतील मागशी. इकडं दोघं जण वाट बघतो ना आमचं.
एकदम स्वाईप करायची बाहेर काय माहिती.
काटाला रातचं 11 वाजून 15 झाले. काटाले दोघं पण काटाले. व्हिडिओग्राफर एक आहे अभिषेक,
अरे ब्रो,
इकडे माझा भाऊ वरती ना बघणार.
फेस रिव्हील आता ना होणार, तो मिलियन होणार आहे
फेस रिव्हील नाही तो 1 लाख सबस्क्रायबर झाल्यावरती तू फेस दाखवशील ना?
फेस रिव्हील. येस.
यस बोलला, यस.
बघा गाईज, मानूचा फेस रिव्हील 1 लाख सबस्क्रायबर.
बघूया. यस बोललाय तो. 1 लाख सबस्क्रायबर झाल्यावरती चेहरा दाखवणार आहे. तर बघू, 1 लाख लवकरात लवकर कंप्लीट करा तुम्ही. आई पण आलेली आहे.
फक्त वहिनी ना ताई ना आली.
तर आता चला आम्ही निघू सगळी जण. तर धरणं चालू झाली आमची, मग आम्ही आता चाललो मंदिरावरती. तर पोचलेलो आम्ही फायनली. रिक्षा का पुरं येऊ नाही शकत, इकडं बॅरिकेड लावलेले आहेत, टू व्हीलर जाऊ शकतो.
जाऊ शकत.
तर इकडनं पुढं चाललोय, आई गेली पुरं. तर थोड्या वेळात अभिषेक आणि पूजा होईल, ती दाखवतो मी तुम्हाला. सोबत राहा आमच्याच. इथं गाड्या लागलेल्या आहेत आधीशीच. बघूया पुढं. मांडव सजवलेलं आहे. हे बघा मंदिरात आलेलो आहे आम्ही. तिकडं बाहेर मांडव असतंय आणि आतमध्ये आता धुलेलं आहे सगळं. इथं आम्ही अभिषेक आणि पूजा करू.
तर इथं सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे बघा ना. पुरं इकडं आमची गावातली मोठी माणसं बसलेली आहेत.
गांधीजी के तीन बंदर.
नको, राहू दे, आम्ही असंच बरं आहे.
हा शांत एकदम. तुम्ही कमेंट द्या कोण कोणता कोणती पदवी धरते गांधींच्या बंदरांपैकी.
ही आयडीला फॉलो करा सगळे.
हे आयडीला फॉलो करा,
आता
फेस रिव्हील होईल. <laughs> आल्या दोघींचं आगमन झालेलं आहे. <laughs> अगं बाई कशी भारी दिसतं का.
सफेद कपडे.
तिकडे सोनी पण आले, लई लांबशी आले ना. थोडीशी मदत करा आता आईला, नाही तर वडा भेटेल. सगळं सामान आणलेलं आहे. ब्राह्मण येत आहे, ब्राह्मण खानदेशवर होता, तो येईल आता थोड्या वेळातच. आणि इकडं आमची तयारी चालू झालेली आहे. आता बघा आउटफिट व्हाईट व्हाईट, पूर्ण व्हाईट, सगळं व्हाईट, सगळी व्हाईट झाली. इकडं आमचा कॅमेरामॅन. आता आम्ही बसलो पूजेला का हा कॅमेरा धरणार आहे. पण आलेला आहे, पापाची एंट्री झालेली आहे. पापा कामावशी आला डायरेक्ट. आता वस्तू सर्व आणून ठेवलेलं आहे तिथं. आणि इकडं <laughs> दाखवतो दाखवतो. तर थोड्या वेळात ब्राह्मण येईल आता.
तर दर्शनासाठी रात्री 12ला इकडं आमच्या गावातल्या लेडीज आलेल्या आहेत सगळ्या, बघू शकता इथंशी तुम्ही. फायनली ब्राह्मण आलेला आहे आणि आता पूजा सुरू होणार.
उजवा हातात पाणी घे तीन वेळा. तो हातावर त्याच्या हाताला. ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. ब्राह्मण ओम त्रिविक्रम शिवाम देव इष्टदेवता कुलदेवता मातृदेवता पितृदेवता भव नमः. उजवा हातात पाणी बोलायचा मम तुम्ही पण बोलू शकता. फल प्राप्त्यर्थम इष्टदेवता कुलदेवता तिथी त्रयोदशी कृष्णपक्ष माघ मासे उत्तरषाढा नक्षत्र रविवार शुभदिनी शुभमुहूर्ते शुभ कल्याण Mahashivratri त्रयोदशी उत्तरषाढा नक्षत्र कृष्णपक्ष शुभमुहूर्ते शुभ कल्याण पुरातन शिव मंदिर वळवली ग्रामस्थ ग्रामदेवता इष्टदेवता कुलदेवता खंडेराय तुळजाभवानी स्वाशीर्वाद सकल्याण मंगल विधियुक्त अभिषेक पूजनम अहं करिष्यामि. सोडून ओम पवित्र मंगलमान. तीन वेळेस पाणी सोडायचं. ओम ओम बोलायचं. ओम शुद्धता मुक्कितां भव. चम्मच टाकायचं उजव्या हाताने. चम्मच. गणपते ओम धरते नाहेंद्र वक्षहरा धरते ना भोषा विश्वदाः सरिष्टारिष्टानेमि सहस्रभोस्तधातो. ओम शांती शांती शांती. नमस्ते गणपते तमैवलं कर्तासि तमचरणं ब्रह्मासि तं साक्षान्नित्यं वृद्धमस्य सप्तास्मि वक्तं वा वक्तारं श्रोतारं दातारं ओम दातारं सकलगं सुगन्धस्वरूपं नाथं सकलं सतासन्ति शेषा गणेश विद्या गणपरुश्रीरं श्री गायत्री गणपती देवता भ्यो नमः. ओम गणगणपति नमः. ओम एकदंताय धीमहि वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. एकदंत चतुरस्तमाजंतरं भक्तकमदेव जगत्कारणपुरुषोत्तम श्री गणवर नमो गणपते नमो गणपते नमस्तस्मै लंबोदर एकदंत विघ्नाशितं सुवर्णं नमः. ओम श्री महागणाधिपति समर्पयामि. ओम श्री गणपति देवताभ्यो नमः. शुद्धजलविस्तारं समर्पयामि. शुद्धजलमुखितं भव. ओम श्री गणपति देवताभ्यो नमः. शुद्धजलविस्तारं समर्पयामि. बस. हा पाणी पाण्याची उडावरती सुपारी सध्या. शंकर शिव शंकर शंभो हर शिव शंकर शंभो शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. सोरसं समनाथाय मल्लिकार्जुन ओंकारं ममलेश्वरं परणवेलनाथाय डाकिनभिमशंकराय. ओम मंगल स्वाहा पवित्र मंगलकारकं शिवशंकरं स्वरूपाय. ओम तत्पुरुषाय महादेवाय तन्नो रुद्र प्रचोदयात्. अनंत श्री ओम विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमः. ओम शिवशंकर भगवान नमः. पवित्र मंगलकारकं शर्करं स्नानं समर्पयामि. ओम शिवाय शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे शिवशंकर भगवान देवताभ्यो नमः. वनस्पति शुद्रस्थानं समर्पयामि. ओम शिवाय नमः, महेश्वराय नमः. मंगलवारे हरि ओम अनंत श्री एका हाताने सोडायचं, एका हाताने सोड, एका हाताने पाणी सोड. ओम शिवशंकर भगवान देवता पवित्र मंगलकारकं हरि ओम अनंत श्री पवित्र मंगलकारके शुद्ध स्थानं समर्पयामि. नमो भगवते वासुदेवाय नमः. पवित्र मंगलकारकं नमः पार्वती हर हर
mahadev.
ओम शांती अभिषेकम अमृताभिषेकम शुद्ध.
ओके,
ओम शिवशंकर भगवान देवता धर्म पवित्र मंगलकारकं रुद्राभिषेकं देवतां भस्मं चंदनं समर्पयामि. ओम भद्रं गणपतीचं मेन स्थान. ओम श्री गणपती देवताभ्यो नमः. शिव पार्वती भगवान देवताभ्यो नमः. वामदेवाय नमः. अनंतरूपाय नमः. कदम्बभूषाय नमः. पद्मनाभाय नमः. गंगाधराय नमः. ओम शिवशंकर देवता पार्वती माता देवता देवता शिवशंकर स्वरूपाय श्री पार्वती माता देवता नमः. पुष्पांजली परतेवर एक एक परतेवाचा. ओम शिवशंकर भगवान फुलाचा हार घालायचा. ओम शिवशंकर भगवान देवता पवित्र मंगलवार साफ सरळ करून घ्या. ओम सर्वमादेव पवित्र मंगल ठेवायचा.
बस.
असं ठेव, बघ, असं ठेव, इथे ठेव, इथे ठेव, एक खाली ठेव, तुझा अभिषेक केल्याचा खाली ठेव.
बस बस बस.
ओम शिवशंकर भगवान देवता पवित्र मंगलवार हळदी कुंकू लावायचा. अगरबत्ती देवता पवित्र मंगल अगरबत्ती. ओम पवित्र मंगलवार ओम शिवशंकर भगवान देवता नमः. रुद्राभिषेकम तुझा कापूर ठेवा, मग पेटवायचा, पेटतो अग्नी. ओम शिवाय समर्पयामि. ठेवते साईडला. एक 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 पण वाचा mahadev. शिवाय नमः, महेश्वराय नमः, शंभवे नमः, विरामाय नमः, वामदेवाय नमः, विरूपाक्षाय नमः, पार्वतीदेवाय नमः, विनायकाय नमः, गणेशाय नमः, सर्वकाराय नमः, गणपतये नमः, शिवाय दिगंबराय नमः, श्रीधराय नमः, सर्वज्ञ नमः, शिवविग्रहाय नमः, शाश्वते नमः, कनकवृक्षाय नमः, आजाय नमः, काशीविजय नमः, मुंडाय नमः, पशुपतये नमः, ओम देवाय नमः, महादेवाय नमः.
ओम अमत्राय नमः.
ओम सहस्रपदाय नमः.
ओम सहस्रपदाय नमः.
ओम अपवर्गपदाय नमः.
ओम अमृतपदाय नमः.
अपवर्गपदाय नमः.
ओम अनंताय नमः.
ओम अनंताय नमः. ओम अनंत
ओम अनंताय नमः.
ओम तारकाय नमः.
ओम तारकाय नमः.
ओम परमेश्वराय नमः.
ओम परमेश्वराय नमः.
ओम शिवाय नमः.
ओम शिवाय नमः.
ओम वडवलेश्वराय नमः.
ओम वरदेश्वराय नमः.
ओम पुरातन शिवशंकर भगवान देवताभ्यो नमः.
ओम पुरातन शिवशंकर भगवान
भगवान देवताभ्यो नमः. नमः पार्वती हर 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 हर.
mahadev.
पार्वती माता की जय. ओम भस्मधारणं ओम भस्मधारणं पवित्रमङ्गलकारकं भस्माभिषेकमहं करिष्यामि. नमस्कार नमस्कारं समर्पयामि. नैवेद्यं समर्पयामि. स्तोत्रफलं पुष्पं समर्पयामि. नैवेद्यं समर्पयामि. भस्मफलं पुष्पं समर्पयामि. ओम पवित्रमङ्गलकारकं पुष्पाणि पुष्पं समर्पयामि. समयला एक फुल ठेवा. पुरातन शिव मंदिर Mahashivratri निमित्त अभिषेक
पुरातन शिवमंदिर Mahashivratri निमित्त अभिषेक.
हा अभिषेक झालेला आहे आमचा. आता सगळं दर्शन घेतात. शंकराच्या मंदिराच्या साईडलाच गावदेवीचा मंदिर आहे. तर आता इथं पाया पडू आम्ही. चला आता आम्ही इथनं डायरेक्ट घरी जावा. कुठं? फायनली आम्ही घरी पोचलेलो आहोत आणि वाजल्यात 1:30 आता. हे बघा. तर कसा वाटला आजचा ब्लॉग, कशी वाटली आजची व्हिडिओ? आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.